नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचे अपडेट असे आहे की फार अशी गंभीर आहे मित्रांनो अपडेट. काल पुणे येथे भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाला. तो विशाल अग्रवाल अशा नावाच्या व्यक्तीच्या मुलाने अपघात घडवला. तुम्हा सगळ्यांना ही न्यूज पोचलीच असेल की कोणी अपघात कसा केला, का केला, कितीच्या स्पीडनं गाडी होती, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. मित्रांनो, विषय फार गंभीर झालेला आहे की ह्या मोठ्या लोकांना रूल्स आणि रेग्युलेशन कोणत्याही प्रकारचं नाहीत. आपल्या सर्वसामान्यांना रूल्स आणि रेग्युलेशन फॉलो करावं लागतं. पण जर बिना हेल्मेटचं किंवा डबल ट्रिपल सीट आपण जर गाडी चालवली तर आपल्याला त्याचं चलान भरावं लागतं. त्याच्या रूल्स आणि रेग्युलेशनमध्ये आपल्याला त्याचे लाईनमध्ये, त्या उन्हामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. आणि ह्या मोठ्या लोकांना या रूल्स आणि रेग्युलेशन अजिबात फॉलो करण्याची गरजच पडत नाही आहे. सरळ सरळ ते मर्डर करून निघून जातात आणि जर सापडले तर त्या सापडल्यानंतर ना पंधरा तासाच्या आतमध्ये त्यांना जेलच्या बाहेर किंवा त्या पोलीस स्टेशनमधून काढण्यात बाहेर येतं. चोवीस तासाच्या आतमध्ये जर त्यांना जामीन देत असतील तर ह्या मोठ्या लोकांना सगळं नियम म्हणजे पाण्यासारखं आहे. सर्वसामान्य लोकांसाठी कोण आवाज उठवत नाही. आपल्यासारख्यानं जर ह्या ॲक्सिडेंट आपल्यासारख्यानं जर केला असता तर आपल्यासारख्यांना सालोनसाल आपल्याला जेलमध्ये सडावं लागलं असतं. पण ह्या मोठ्या लोकांनी जणू काय त्यांच्या बापाचं असल्यासारखं हायर केल्यागत चोवीस तासाच्या आतमध्ये त्याला जर सुटका दे दिली जात असेल, भले ते जामिनावर सोडू द्या, कसंही सोडू द्या, पण त्याला सोडलं, ह्या सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अल्पवयीन आहे तो, त्याच्याकडे गाडी चालवण्याचा परवाना नाही आहे, ड्रिंक केलेली आहे. तीनशे शब्दाचा निबंध मागतात लिहून, पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसाबरोबर काम करण्याची संधी दिली जाते, चांगल्या डॉक्टराकडे जाण्याचा सल्ला दिला जातो व्यसन सोडवण्यासाठी. मित्रांनो, अशी एवढी सिंपलशी सजा कोणत्या कोर्टाने दिली जाते? दोन जणांचा मर्डर केलेला आहे मित्रांनो, अशा लोकाला एवढी सिंपल शिक्षा कशी दिली जाते? सर्वसामान्य लोकांना यामध्ये न्याय अजिबात मिळणार नाही मित्रांनो. गृहमंत्रालयाला आपण जबाब विचारला पाहिजे, सगळ्यांनी उठून आवाज उठवला पाहिजे मित्रांनो, नाहीतर उद्याच्याला आपल्यासारख्यांच्याच जीवन धोक्यात आहे. आपल्यासारख्यांना न्याय कुठं भेटणार आहे? जो मृत व्यक्ती आहेत दोन, एक मुलगा आणि एक मुलगी, आता ह्यांच्या आईवडिलांनी न्याय कुणाला मागायचा? काहीतरी कारणं दिली आणि सुटका भेटली यांना. आपल्यासारख्यांना कोणाकडे न्याय मागायचा? जर न्यायालयावरच भरोसा राहिला नाही मित्रांनो, न्यायालय पैशाच्या मागं धावणारं निघलं. तुम्हाला माहीतच असेल की अपघात कसा झाला. यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ आलेले आहेत. व्हिडिओमध्ये फक्त माहिती सांगितली त्यांनी की असा अपघात झाला, तसा अपघात झाला. आपण ती अपघात कसा झाला याची माहिती घेणारच नाही आहे मित्रांनो. मेन मुद्दा आहे की न्यायालय काय करतंय, न्यायालयावरती आवाज कोण उठवत नाही आहे. हे बातम्यावाले, मीडियावाले सर्वजण फक्त अपघात असा झाला, अपघात तसा झाला, अपघातात याचा मुलगा होता, त्याचा मुलगा होता, बिल्डर होता, अमक होता, तमुक होता, अशा गोष्टी सांगून काय फायद्याचं नाही मित्रांनो. मित्रांनो, आवाज उठवला पाहिजे की या सरकारनं, या न्यायालयानं चुकीचा न्याय का दिला? आज चुकीचा न्यायच आहे मित्रांनो. जीव घेणे जर अपघात होत असेल आणि त्याला जर चोवीस तासाच्या आतमध्ये जर सुटका भेटत असेल तर अशांना काय करावं? आपल्यासारखा सर्वसामान्य लोकांकडून हा अपघात झाला असता, दोन जणांचा मृत्यू झाला असता तर आपल्याला सालून साल सडावं लावलं असतं यांनी. काहीतरी चुकीची स्टेटमेंट आणि त्यांना चोवीस तासाच्या आतमध्ये रिहा पण केलं. काय चाललंय काय या न्यायालयाचं? अरे या महाराष्ट्रात, या भारत देशात संपूर्ण फेमस असलेला येरवडा जेलमध्ये, येरवडा पोलीस स्टेशनमध्येच असे असं जर होत असेल तर बाकीच्या पोलीस खात्यामध्ये, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, ग्रामपंचायती लेवलच्या पोलीस स्टेशनची काय अवस्था असेल? जर येरवड्यासारख्या मोठ्याच पोलीस स्टेशनची अवस्था ही असेल तर ग्रामीण भागातील, खेड्या भागातील, सिटी लेवल, तालुका लेवल अशा पोलीस स्टेशनची काय अवस्था असेल? इथं तर भरपूर प्रमाणात लाच घेतली जात असेल. मित्रांनो, लाच देताना किंवा घेताना या पोलीस स्टेशनला, या न्यायालयाला लाज वाटत नाही आहे मित्रांनो. मी सरळ बोलतो, सर्वसामान्य माणसाचं जीवन राहिलेलंच नाही मित्रांनो. तो बिल्डर, तो अडीच कोटीची गाडी काय, तो कोर्ट काय, मित्रांनो तुरंत सुटका. ज्या आईबापाची दोन मुलं गेली त्या आईबापांना न्याय करून देणार आता? नोकरीच्या शोधात ग्रामीण भागातून लोक सिटी साईडला येतात आणि सिटीमध्ये अशा घटना घडतात. अशात काय करायचं लोकांनी? मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्हीच सांगा काय करावं सर्वसामान्य लोकांनी, काय करावं? माझ्याकडे यापुढे शब्दच राहिलेले नाहीत मित्रांनो. मला अपडेट एवढी गंभीर आणि भयानक वाटते मित्रांनो की खूपच बेकार वाटली मला अपडेट ही. तर मित्रांनो, मी इथंच थांबतो. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.